आज मस्त पोहे बनवले नाश्त्यासाठी. गरमागरम पोहे, नंतर चहा बनवेल मी. आज मी बनवलेले आहे बटाटा आणि छोलेची भाजी. आणि आधी मिठाची बनवली, म्हणजे तिखट न टाकता, आणि नंतर वरतून तिखट टाकलेलं आहे. इथे प्रत्युषला काढली भाजी. चपाती बनवून घेते.
येतो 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 वन मोर ट्राय.
<laughs>
इथं उभा राहा, इथं उभा राहा.
मनू, प्रत्युष ऐक, ए बघ तुला.
नाही, इथं उभा राहा, इथं उभा राहा. हा. Oh no, one more time, one more time. हा हा, पकड.
नाही नाही, विनर नाही, बाबांनी मारल्यावर तू पकडायचा बॉल.
ये
Winner Pratyush winner. <laughs>
चला, one more time,
हा घे घे आता चल.
one more time, one more time. Catch.
थांब थांब, डोळ्याला काय झालं? हा घे आता, कॅच घे.
Ready, one two. Oh no, good try, good try. No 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 catch, no catch. हा, one more, one more time.
Ready Pratyush?
Ready ready.
अरे अरे अरे, ते बघ ते बघ, बाबांकडे बघ आणि कॅच झेल. सर्वांना नमस्कार आणि मी प्राजक्ता भगत आजच्या ब्लॉगमध्ये आपणा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज मी ठरवलं आहे भारतात यायचं, कारण इथल्या थंडीला आता आम्ही पूर्ण कंटाळलेलो आहे. बाहेर पाच वाजल्या की निम्म्या रात्रीसारखा काळा कुठ्ठा अंधार असतो आणि बाहेर जास्त निघता येत नाही, थंडी आहे. प्रत्युषसुद्धा कंटाळलेला आहे घरात खेळून खेळून. त्यामुळे आम्ही ठरवलं आहे, बघा घरात खूप राडा करत होतो, कारण त्याला बाहेरच खेळायला जाता येत नाही, तर मग घरात जे ज्या ज्या वस्तू सापडतील त्या त्या वस्तूसोबत तो सध्या खेळतोय.
भांडे आणतो सगळे किचनमधले, है ना Pratyush? कपड्यासोबत खेळतो, सगळं पाहिजे असतं मग त्याला. तर आम्ही ठरवलंय भारतात यायचं आणि आम्ही फायनली पुढच्या पंधरा दिवसामध्ये भारतात यायला निघतोय सुद्धा. त्यामुळं आता सगळी तयारी चालू आहे. बॅग काढून ठेवतोय किंवा घरातलं जे काही आवरायचं आहे ते आवरून ठेवते मी. आणि मेन गोष्ट म्हणजे योगेश भारतात ह्यावेळेस आमच्यासोबत पण नाही येणार. मी आणि Pratyush आधी जाणार आहे आणि नंतर ते मागून येणार आहेत, कारण त्यांना एवढी जास्त सुट्टी नाही मिळणार. आम्ही कमीत कमीत कमी दोन महिन्यासाठी तरी चाललेलो आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. आणि आज मी एक एकदम इंटरेस्टिंग गोष्ट बनवणार आहे, कारण मला तर ती इंटरेस्टिंग वाटली. कारण मी जेव्हा यूट्यूबवर व्हिडिओ पाहिला तेव्हा ते खूप भारी वाटलं आणि ती कसं बनवायचं ते पण मला माहिती नव्हतं. तर इथे चेस्टनट मिळतात. चेस्टनट जसं की काजू बदाम अक्रोड असतात तसंच एक नट आहे चेस्टनट. मी ते तुम्हाला दाखवेलच. आणि ते फॉल सीझनमध्ये ते नट्स झाडा खा झाडाखाली खूप पडलेले दिसतात आणि ते मी स्वतः पाहिलेलं आहे, पण ते बनवायचं कसं हेच माहिती नव्हतं. पण आता आम्ही जेव्हा क्रिसमस मार्केटमध्ये गेलो तेव्हा ते चेस्टनट विकायला होते आणि ते रोस्ट रोस्ट केलेले होते, मस्त जाळामध्ये रोस्ट केलेले होते. तर इथे तर मला असं काही जाळ वगैरे किंवा चूल वगैरे नाही, त्यामुळं मी जे आहे ते ओव्हनमध्ये करणार आहे. तर ते तुमच्यासोबत पूर्ण मी शेअर करेन कसं बनवणार आहे ते. ते खूप खूप टेस्टी लागतं. म्हणजे उकडलेले चणे असतात, हरभरे, त्याच्यासारखी टेस्ट येते थोडीशी, पण फार फार भन्नाट लागतं ते. काही जण त्याच्यात मीठ टाकून रोस्ट करतात, काही जण साखर टाकून रोस्ट करतात. तर चला आपण दोन्ही पद्धतीने बनवूया आणि लगेच सुरुवात करू. बाहेर पाच वाजलेले आहेत आणि काळाकुट्ट पूर्ण अंधार झालेला आहे. थंडी तर आहेच. तर हे असं वातावरण सध्या चालू आहे. तर मी इथं चेस्टनट बनवायची तयारी चालू केलेली आहे. चेस्टनट थोडेसे वॉश केले. जे हे असे नट असतात बघा, जे खराब आहेत ते आधीच घ्यायचे नाही, बाजूला काढायचे. जर इथं होल वगैरे असेल तर ते बाजूला काढायचे. आता धुवून झाले तर हे छान धुवून घेतले घेतलेले आहेत. आता ह्याला एक एक कट मारून घ्यायचं आहे, चाकूने असं कट करायचं आहे. ह्याचं कवच खूप हार्ड आहे, आपल्याला थोडंसं कठीण जाईल हे कट करायला, पण केअरफुली हे कट करून घ्यायचं आहे हाताला न लागता. कारण ओव्हनमध्ये जर आपण ठेवलं आणि नाही कट केले तर ते पटकन असं फुटून उडतील, त्याच्यामुळे ह्याला मी छान कट करून घेते. तर आता ह्या सर्व नट्सला मी चाकूच्या साह्यानं चिरा पाडून घेतलेत. हे बघा, आता हे जे चिरा फाडलेले नट्स आहेत ते मी पाण्यात टाकून घेते. आता आपल्याला ह्या पाण्यात साखर किंवा मीठ आवडीनुसार टाकून ते भिजवत ठेवायचं आहे. मी साखर टाकत आहे, एक चमचाभर साखर टाकली आहे. आता मी ह्याला पंधरा ते वीस मिनटं सोक करून घेणार आहे, म्हणजे गोड अशी चव येईल आपल्याला. चला आता हे साखरेच्या पाण्यात ठेवलेले चेस्टनट एक वीस मिनिट होऊन गेलेले आहेत, गाळून घेते. आणि आता मी ठेवणार आहे ट्रेमध्ये. एका बाजूनी पंधरा मिनटं आणि दुसऱ्या बाजूनी पंधरा मिनटं असं मी ह्याला रोस्ट करून घेणार आहे. तेव्हा मी प्रीहीटला लावलेला आहे, सगळे नट ठेवलेले आहेत. चला ट्रे ठेवून देऊ. आता पंधरा मिनटं झालेले आहेत, अजून थोडा वेळ आपण ठेवूया. आपले छान चेस्टनट रोस्ट झालेले आहेत, तीस मिनिटात झाले. झाले का छान?
हो झालं.
वाव, हे बघा प्रत्युषला तर कधी खाईल झाले. मी साखरेच्या पाण्यात केलं आहे.
अच्छा.
प्रत्युष चल लवकर, त्याला फुकून द्या.
ये बाळा,
तो कधीपासून म्हणतोय मला खायचं खायचं.
चला गरम आहे फक्त, तोपर्यंत काढतो मी एक दोन. थांबा, गरम आहे गरम, काढून देतो तुला.
शिजलं का छान?
हे पण काय, हे पण खूप छान आहे बघ, छान आहे. हम्म छान आहे,
हम्म
सेम
हम्म
क्रिसमस मार्केट सारखं सेम लागतं. छान झाले.
जमलं म्हणायचं मग.
हम्म
आता नेक्स्ट इयर ना आपण
हम्म झाडाचे आंबे
मस्त झाडाचे आणू आणि मग घरी बनवत जाऊ, कारण हे चेस्टनट महाग आहेत.
आता विंटरमध्ये जर महाग सापडणार ना, तेव्हा तर इतके पडलेले असतात की
आपल्याला माहीतच नव्हतं कसं बनवायचं ते.
हम्म
पण हेल्दी पण असतील ना हे नट्स आहेत म्हटल्यावर.
हा.
तू खातोय का रे प्रत्युष? चावून खा बाळ, ओके.
चेस्टनट तर संपले, फक्त चार राहिले, बाकी सगळे खाऊन टाकले आहे ना. प्रत्युषचा खेळ चालू आहे. आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. काय खेळतोय तू?
मी पायावर हे ठेवले.
काय ठेवलंय?
पावते.
काय बनवतोय?
पावतो.
ओके, टिश्यूची चप्पा बनवतोय.
बाबा कुठे गेले?
बाबा गेलेत सामान आणायला.
श्याम आणि गुलाबजाम.
काय काय आणणार आहेत बाबा?
गुलाबजाम आणि कोको.
आणि कॉक कॉक आणणार आहेत.
बाबा हत्ती.
तो चिकनला कॉक कॉक म्हणतो. अजून काय आणणार? काय संपलंय अजून आपलं Pratyush?
अंडे.
हां,
बाबा बाबा.
बनली का चप्पा?
घेतलं काढून मी.
Very good. Pan कुठे ठेवायचा असतो? गॅसवर ठेवायचा असतो पॅन. तू पॅन कुठे ठेवलाय? पायावर ठेवायचा का? हां, तू कोणाला खायला गेली?
बाबाला.
ओके. काय म्हणणार? हॅलो करणार का?
मम्मा कुठे लाव.
काय? योगेश सगळं किराणा सामान घेऊन आलेले आहेत, कारण दोन दिवस नंतर ख्रिसमसची सुट्टी राहील. तर त्यांनी ही हळदसुद्धा आणली, ओली हळद. ओली हळद आपण लहान मुलांना दुधात किसून टाकून देऊ शकतो का, ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. धन्यवाद.